आजचा आपला व्हिडिओ हा छोटीशी हेल्प आणि मोठी शिकवण म्हणजेच एक छोटीशी ऍक्टिव्हिटी आहे. आज हर्षू मम्माला वाटाणे सोलायला मदत करतो. हे करताना त्याला शिकायला मिळतं की कसं छोटंसं काम सुद्धा मजेत करता येतं. सर्वात पहिला बेनिफिट असा की फाईन मोटर स्किल डेव्हलप होतात, म्हणजेच हातांनी वाटाणा वेगळं करणे लहान मुलांची बोटं आणि हातांची पकड याने मजबूत होते. हे करताना हर्षूचे छोटे हात किती छान काम करतायत ना. दुसरं बेनिफिट असं की कॉन्सन्ट्रेशन आणि पेशन्स वाढते. एक एक दाणे वेगळे करताना लक्ष केंद्रित करावं लागतं. ही ऍक्टिव्हिटी लहान मुलांना पेशन्स आणि फोकस शिकवते. त्याचबरोबर हेल्पिंग हॅबिट म्हणजे आईला मदत करायची सवय लागते. मुलं घरात छोटी छोटी कामं शिकतात आणि जबाबदारी सुद्धा त्यांना समजते. आईला मदत करणं हे शिकण्याचं आणि बॉन्डिंगचं सुंदर उदाहरण आहे. त्याचबरोबर लर्निंग अबाउट व्हेजिटेबल्स म्हणजेच फूड नॉलेज. ही कोणती भाजी आहे, ही कशी शिजवतो, अशा गोष्टी लहान मुलांना कळतात. त्यानंतर कॉन्फिडन्स आणि फॅमिली बॉन्डिंग म्हणजेच मी सुद्धा हे करू शकतो ही भावना तयार होते. आणि अशा छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीमधून मुलं शिकतात आणि शिकणं मजेतही होऊ शकतं हे त्यांना समजतं. चला तर मग आपणही आपल्या मुलांसोबत अशाच मजेदार ऍक्टिव्हिटी करून वेळ घालवूया. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय.